उशीर, एक तास उशीर.
चालेल.
प्रसाद द्यायचा झाला.
तिकडे पहा.
डॉक्टर साहेब.
आहे आहे.
इथे येऊन गेले, सगळं बघून गेले. तर 100 विद्यार्थ्यांच्या व्यवस्थेप्रमाणे व्यवस्था.
चला.
प्रमोद काका, पूर्ण कंपाऊंड आहे, म्हणजे एकदम आहे. विद्यार्थ्यांसाठी वेगळं, पाण्यासाठी पाणपोईचं, स्वच्छतागृह वेगळे आहेत सगळे.
बनवलं आहे हे की लोकांना ध्यान करता यावं वगैरे असं त्याच्या पाठीमागचं उद्दिष्ट होतं. मेडिटेशन करता यावं, त्यामुळं ते केलं होतं.
नाही, आताही याचं स्वरूप फार न बदलता.
प्रत्येकाच्या घरी त्याची पूजा होते, मोठा कार्यक्रम असतो. आणि कृष्ण प्रभू, दत्तप्रभू.
तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
या गोपीनाथ बाबांना घेऊन.
ग्रंथालयात आपलं स्वागत.
बाबांना करायचा प्लॅन आपण दिला होता.
हो. ही सकळ लिपीमधली पोथी आहे. महानुभाव पंथीयांची लिपी आहे सकळ लिपी म्हणून, म्हणजे ते अक्षरांचा अदल बदल आहे. की महानुभाव पंथाचं जे तत्वज्ञान आहे ते अत्यंत सखोल आहे सगळ्या धर्मापेक्षा. मग तिला इच्छा झाली की महानुभाव तत्वज्ञानाचा अभ्यास करावा, म्हणून ती मग आता मराठी शिकावं लागेल. मग ती पुण्याला 2 महिने मराठी शिकली. त्याच्यानंतर मग 15 दिवस इथे होती, इथे रेस्ट हाऊसमध्ये होती. 1980चा काळ होता, बाबा नुकतेच आले होते. मग तिने इथे सकळ लिपी शिकून हा ग्रंथ लिहिलेला आहे, the deeds.